छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाची घटना म्हणजे पन्हाळगडाचा वेढा आणि पावनखिंडीचा रणसंग्राम. या प्रेरक इतिहासाचं स्मरण करण्यासाठी शेकडो शिलेदार जुलै आणि ऑगस्ट महिन्यात पन्हाळगडावरनं पावनखिंड मोहिमेवर जातात. यंदाची ही मोहीम कशी संपन्न झाली, चला पाहूया.
पन्हाळगडावरील दाटलेलं धुकं, रिमझिम बरसणारा पाऊस आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या 700 मावळ्यांनी पन्हाळगड दणाणून गेला.
जय शिवाजी.
पन्हाळगडावरील नरवीर शिवा काशीद यांच्या समाधीपासून हिंदवी परिवाराच्या वतीनं पन्हाळा पावनखिंड मोहीम आयोजित केली होती.
हिंदवी परिवार महाराष्ट्र राज्य आयोजित या मोहिमेमध्ये 703 शिवभक्तांचा समावेश आहे. नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, पूर्ण महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, गोवा इथपासून सुद्धा शिवभक्त आलेले आहेत.
यावेळी ज्येष्ठ इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार यांचा गौरव करण्यात आला. तर कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील, आमदार बच्चू कडू, पानिपतकार विश्वास पाटील यांच्यासह दिग्गजांनी हजेरी लावली.
खरा इतिहास फक्त इतिहासाच्या पानातून वाचता येणार नाही, तो प्रत्यक्ष रानातून, मुलकातून फिरून पाहायला पाहिजे. आणि पन्हाळगड ते विशाळगड हा जो ट्रॅक आहे हा शिवचरित्रातला सर्वात महत्वाचा ट्रॅक आहे. प्रत्यक्ष 1660ला कोसळत्या जलधाराखाली सिद्धी जोहारचा वेढा फोडून शिवाजी महाराज आणि त्यांचे सहकारी बाजीप्रभू देशपांडे विशाळगडापर्यंत कसे पोहोचले असतील याची अनुभूती याच तारखेला जाऊन अशाच पावसातून आणि त्या स्थितीला घेणं हे महत्वाचं होतं.
7-8 वर्ष असणार. Shivratna Shete साहेबांच्या भेटीनंतर ही मोहीम आम्ही सुरू केली आणि प्रचंड ऊर्जा इथं आम्हाला मिळते. ज्या छत्रपतीनं शेतकऱ्याच्या पिकाच्या देठालाही हात लावू नका अशा म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या होऊ नये त्याचा संघर्षाची ऊर्जा इथं आम्हाला भेटली पाहिजे म्हणून हे मोहीम करतोय. वर्षभर आम्ही इथं एक डाव आलं का मग वर्षभर लढाला जे जे शेतकऱ्याच्या विरोधात उतरणार त्याच्या विरोधात लढण्यासाठी आम्हाला ह्या मोहिमेत ऊर्जा मिळतं आणि त्यासाठी मुद्दाम हे 3 वर्ष आम्ही 3 दिवस राखून ठेवत असतो.
पन्हाळगडाच्या वेढ्यातून शिवरायांची सुटका आणि पावनखिंड संग्राम हे शिवचरित्रातील रोमांचकारी पर्व. हा तेजस्वी इतिहास तमाम महाराष्ट्राच्या अभिमानाचा विषय आहे आणि याच मार्गावरील पदभ्रमंती करणं म्हणजे स्फूर्तिदायी इतिहासाची अनुभूतीच असते. रणजित माजगावकर, एबीपी माझा, कोल्हापूर.